आपण पाहताय prahaar tv, सत्यमेव व्रतम. maharashtra विधानसभेच्या निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपल्यात. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. सर्व मतदार प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आपलं सर्वस्व पणाला लावत आहेत. मतदारांना आकर्षित करून सर्व मतदार आपले मतदारसंघ पिंजून काढत आहेत. हिंगोली vidhansabha मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार रूपाली पाटील गोरेगावकर यांनी अंतिम प्रचार करत शेवटच्या टप्प्यात मतदारसंघातील मतदारांचा आत्मविश्वास साध्य केल्यानं लोकांचं मन जिंकत आज शेवटच्या दिवशी बूथ वाईज आल्याचं दिसून येत आहे. उमेदवार रूपाली पाटील गोरेगावकर यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला असून मतदारांनी स्वतःहून त्यांना आत्मविश्वास वाढवण्याचं बळ दिलंय. रूपाली पाटील गोरेगावकर यांचा आत्मविश्वास वाढल्याने मतदार मला निवडून देतील असा आत्मविश्वास रूपाली पाटील गोरेगावकर यांना आलाय. मला जर मतदारांनी निवडून दिले तर मी मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकीन असं आश्वासन रूपाली पाटील गोरेगावकर यांनी हिंगोली मतदारसंघातील मतदारांना दिलंय. रूपाली पाटील गोरेगावकर यांना हिंगोली vidhansabha मतदारसंघातील मतदारांचा प्रतिसाद मिळत असून विशेष म्हणजे महिला मतदार रूपाली पाटील गोरेगावकर यांना उमेदवारी मिळाल्यानं उत्साही आहेत.